Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी शिक्षक भरती, पेसा क्षेत्रातील भरती आणि इतर आदिवासीच्या अधिसंख्य ज्या जागा आहेत या सर्व बाबींवरती आपण या ठिकाणी माहिती देतो आहे, चर्चा करतो आहे, विश्लेषण देतो आहे. आपल्याला माहिती आहे सुप्रीम कोर्टाने त्या दिवशी एक निर्णय दिलेला आहे, आदेश काढलेला आहे, जो सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा आदेश आहे. यापूर्वी अधिसंख्य पदांसंदर्भात सुद्धा एक आदेश काढलेला होता, जो दोन हजार एकोणवीसचा आदेश होता. त्यानंतर सुद्धा भरती झालेली नाही किंवा त्यावरती जागा संपूर्ण भरलेल्या नाही. अशा पद्धतीने शासनात जरी आदिवासी मंत्री असले तरी पण आदिवासी विद्यार्थ्यांवरती, आदिवासी उमेदवारांवरती आजही अन्यायच का, याचा आपण विचार करतो आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश या ठिकाणी आल्यानंतरही त्या पद जी आहेत, जे रिक्त पद आहेत ती भरली जात का नाही? आजही पेसा क्षेत्रातील जे काही तेरा जिल्हे आहेत त्या तेरा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना ज्या काही जागा आहेत त्या जागेवरती विद्यार्थ्यांना कंत्राटी तत्वावरच भरलं गेलेलं आहे, कंत्राटी तत्वावरच त्यांना घेतलेलं आहे, त्यांना रुजू करून घेतलेलं नाही, कायमस्वरूपी रुजू करून घेतलेलं नाही का आदेश येतपर्यंत. आदेश तर सहा तारखेला आलेला आहे, तरी पण आज वीस पंचवीस दिवस झालेले आहे, वीस दिवस झालेले आहेत, तरी पण आदेशचा पालन केलेलं नाही. यात संपूर्ण जे काही संदर्भ आहे त्या संदर्भांचा आपण आपण या ठिकाणी विचार करणार आहोत की जागा किती शिल्लक आहे, पेसा क्षेत्रातील कोणत्या जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यांमधील जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी सीटीईटी पास आहेत की नाही आहेत. जे लोकमतची बातमी आलेली आहे, आदिवासी मुख आदिवासी जे मंत्री आहेत अशोकजी उईके हे काय बोलत आहेत आणि जे ट्रायबल फोरम आहे यांच्या माध्यमातून हा रिझल्ट लागला आहे. जर आदिवासी क्षेत्रातील विद्यार्थी मिळाले नाही तर कोणत्या विद्यार्थी म्हणजे पेसा क्षेत्रातील विद्यार्थी जर या ठिकाणी मिळालेला नाही तर कोणाला घेता येणार आहे? आणि मी फक्त बोलणार आहे शिक्षक भरतीच्या संदर्भात, शिक्षकांच्या ज्या रिक्त जागा आहेत सतरा हजार तेहतीस जागा रिक्त आहेत त्या संदर्भात आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की सहा तारखेला एक रिझल्ट लागलेला आहे आणि रिझल्ट या संदर्भातला आहे की पेसा क्षेत्रातील जे काही महाराष्ट्रातले तेरा जिल्हे आहेत या तेरा जिल्ह्यातील जे काही रिक्त पद आहेत ते रिक्त पद सतरा हजार तेहतीस पद हे रिक्त पद आहेत, यावरती ती भरती झाली पाहिजे असं यांचं मत आहे. आणि या माध्यमातून आंदोलन सुद्धा नाशिक येथे होतं, आपण सर्वांनी पाहिलेलं असेल. जे आपण आदिवासी बांधव आहात यांनी सर्वांनी व्हिडिओ हा संपूर्ण बघा. माझ्या या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा जे अपडेट असेल ते अपडेट आपल्याला ऑथेंटिक आणि योग्य ती माहिती या चॅनलच्या माध्यमातून कायमस्वरूपी दिली जाईल. शिक्षक आयुक्तांनी एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे, जो आदेश आलेला आहे या आदेशानंतर शिक्षक आयुक्तांनी त्या ठिकाणी पत्र लिहिलं आहे. जे पेसा जिल्हे आहेत, तेरा पेसा जिल्हे, या <coughs> पेसा पेसा जिल्ह्यामध्ये चोवीस जुलै जुलै दोन हजार पंचवीसचं एक पत्र आहे ज्यामध्ये तेरा हजार तेहतीस जागा रिक्त आहे. मग स्थानिक लोकांना म्हणजे पेसा जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना, उमेदवारांना या शिक्षक भरती संदर्भात काय देणार आहे, त्यांना त्या ठिकाणी निवड करता येणार आहे.
मग पेसा क्षेत्र काय, एकोणीसशे शहाण्णवच्या ऍक्ट नुसार जो काही एक्सटेन्शन ऍक्ट आहे त्यानुसार या विद्यार्थ्यांना त्या क्षेत्रातील जो काही विद्यार्थी असते स्थानिक त्यांनाच संधी या ठिकाणी नोकरी असेल त्या नोकरीवरती दिली जातात. परंतु जी पात्रता आहे D Ed, B Ed, C T E T या ही पात्रता पास होणं करणं गरजेचं असणार आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग हे पास असलेले शिल्लक असलेल्या ज्या काही जागा आहेत, मग या जागा किती आहेत, तर आपण संपूर्ण आकडेवारी दोन हजार तेवीस ची एक लोकमतला बातमी आली होती, या लोकमतमध्ये आलेली तेवीसच्या बातमीनुसार आपण विचार करू की सर्व प्रवर्गातील ज्या काही टोटल ज्या जागा आहेत त्या मंजूर पद किती आहे, तर मंजूर पद जी होती ती एक्क्याण्णव हजार दोनशे शहाण्णव संपूर्ण मंजूर पद सर्व कॅटेगरीची होती. त्यामध्ये कार्यरत किती आहे तर चौऱ्याऐंशी हजार आठशे उमेदवार त्या ठिकाणी कार्यरत आहे किंवा शिक्षक कार्यरत आहे आणि रिक्त जागा किती आहेत तर सहा हजार चारशे सदुसष्ट जागा या रिक्त आहेत. मग यात आपण विचार करू की एसटीच्या किती आहेत, तर या एक्क्याण्णव हजार मध्ये एसटीचा जर विचार केला तर मंजूर पदे एसटी साठी आहे सव्वीस हजार नऊशे अडुसष्ट. लक्षात घ्या, एसटी साठी मंजूर पद किती आहे संपूर्ण महाराष्ट्रातील, तर सव्वीस हजार नऊशे अडुसष्ट पदे ही मंजूर आहे, म्हणजे पेसा क्षेत्रातली, फक्त पेसा क्षेत्रातली बोलतोय मी, संपूर्ण महाराष्ट्रातील नाही, पेसा क्षेत्रातील. तर पेसा क्षेत्रातील सव्वीस हजार नऊशे अडुसष्ट शिक्षकांची पदे त्या ठिकाणी मंजूर आहेत आणि कार्यरत आहेत फक्त बारा हजार आठशे शहाण्णव. लक्षात घ्या, सव्वीस हजार मंजूर पद आहेत ना, रिक्त पद किती आहेत, कार्यरत किती आहेत, फक्त बारा हजार, म्हणजे रिक्त पद किती आहेत, चौदा हजार बहात्तर पदे रिक्त आहेत. लक्षात घ्यायचं आहे, चौदा हजार बहात्तर पदे रिक्त आहेत. मग जे बाकीची जी आहेत आताही सध्या काम करत असतील तर ते इतरत्र इकडले तिकडले त्या ठिकाणी असतील, ज्या माध्यमातून <coughs> कायमस्वरूपी शिक्षकांवरती किंवा कायमस्वरूपी आदिवासीवरती अन्याय केला जात आहे. डॉक्युमेंटरी ते खोटे डॉक्युमेंट आणून मी त्या ठिकाणी काय केलं असतील, त्या ठिकाणी नोकरी करत असतील. तर लक्षात घ्यायची घ्यायचं आहे की चौदा हजार जागा या ठिकाणी रिक्त आहेत, हे समजून घ्यायचं आहे आपल्याला पेशा क्षेत्रातील. मग या आणि पेसा क्षेत्राला हा जो आदेश आलेला आहे हा सहा ऑक्टोबरचा आदेश आहे. त्या ठिकाणी डायरेक्टली सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की जे मानधन तत्वावरती कंत्राटी तत्वावर जे शिक्षक आता रुजू झालेले आहेत, ज्यांची निवड बावीस नुसार झालेली आहे पेसा क्षेत्रातल्या याच्यानुसार, त्यांना कायम नियुक्ती द्या. कंत्राटी याच्यावरती आहे त्यांना कायम नियुक्ती द्या, कारण ते त्या स्थानिक क्षेत्रातील आहे. परंतु सहा तारखेचा रिझल्ट लागून आज वीस दिवस पूर्ण होत आहे, तरी पण या विद्यार्थ्यांना या उमेदवारांना जॉईनिंग दिलेली नाही, ते आजही कंत्राटी तत्वावरती आहे. हा अन्याय आहे, हा शासनाचा अन्याय आहे, महाराष्ट्र सरकारचा हा आदिवासींवरती अन्याय आहे, हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मग यात नियुक्ती दिलेली नाही, त्यांना कंत्राटी तत्वावरच घेतलं गेलेलं आहे. मग यामध्ये जागेचा जर आपण विचार केला, अजून एक बातमी आलेली होती, जागेचा विचार आकडेवारीचा विचार आपण करतो आहे की पेसा क्षेत्रात एकूण तेरा जिल्हे आहेत जिल्हे आहेत. मग तेरा जिल्ह्यामध्ये आता सध्या ज्या जागा होत्या त्या सात हजार एकशे सहासष्ट जागा होत्या, जो मागची जी भरती झालेली होती, आणि त्यामध्ये सात हजार एकशे सहासष्ट मध्ये फक्त सीटीईटी, डीएड, बीएड झालेले आणि सीटीईटी आणि टीईटी पास झालेले, म्हणजे पहिली ते आठवी करिता असणारी ज्या काही जागा आहेत त्यासाठी फक्त चार हजार नऊशे चारच विद्यार्थी या ठिकाणी मिळालेले आहे. म्हणजे सात हजार एकशे सहासष्ट जागा आहेत, परंतु विद्यार्थी फक्त पाच त्या पेसा क्षेत्रात किती आहेत, पेसा क्षेत्रातील फक्त चार हजार नऊशे चारच, म्हणजे जागा जेवढ्या जास्त आहे त्यापेक्षा विद्यार्थी कमी आहे, हे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मग जे कमी जागा रिक्त म्हणजे ज्या जागा रिक्त पुन्हा राहतील तर त्यात कुणाला भरती म्हणजे भरण्यात यायला पाहिजे हे जेव्हा विचारणा केलं गेलं किंवा त्या ठिकाणी ट्रायबल फोरमचे जे काही अध्यक्ष आहेत तोळा जे आहेत तर त्यांनी जे सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी रिक्त जागा जास्त आहेत परंतु विद्यार्थी मिळत नाही पेसा क्षेत्रातील, तर या ठिकाणी आपल्याला काय केलं पाहिजे, तर त्यांनी पर्याय सुचवला की त्यांनी हा पर्याय सुचवला की या पर्याय ठिकाणी कोण असायला पाहिजे की ज्या जिल्ह्यातील ज्या जिल्ह्याचा पेशा क्षेत्र आहे त्या जिल्ह्यातील विद्यार्थी जर पेशा क्षेत्रातील मिळाला नाही तर त्या जिल्ह्यातला कोणताही एसटीच विद्यार्थी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून घोषित करावा किंवा उमेदवार म्हणून त्यांना त्या ठिकाणी जॉईन करून घ्यावं किंवा त्याला त्या ठिकाणी पात्र म्हणून ठरवावं असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. पण याचा स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलेलं नाहीये, सुप्रीम कोर्टाने त्या आदेशात तसं म्हटलेलं नाही आहे. नंतर जिल्ह्यातील जे काही विद्यार्थी आहेत एसटी विद्यार्थी त्यांना जर पेसा क्षेत्रातील नाही तर या विद्यार्थ्यांना सुद्धा न्याय मिळेल, या विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या आदिवासी क्षेत्रामधील जे काही संधी मिळत आहे त्या संधीचा सोनं जे आपले विद्यार्थी करणार आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर हे हा जो निर्णय आलेला आहे सहा ऑक्टोबरचा, मग यात मंत्र्यांची भूमिका काय आहे, जे आदिवासी मंत्री आहेत त्यांची भूमिका काय, जे काही इतर आमदार आहेत त्यांची भूमिका काय, तर अजून वीस दिवस झालेले आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश अजूनपर्यंत फॉलो केलेला नाही. तर मग यात त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही डॉक्टर अशोक उईके आहेत आदिवासी विकास मंत्री, यांनी सांगितलेलं आहे की यांच्या माध्यमातून आता अठ्ठावीस तारखेला म्हणजे उद्या <coughs> परवाला या संदर्भात मीटिंग घेण्यात येणार आहे, सभा लावण्यात आलेली आहे त्यांच्या दालनामध्ये. पण यात नेमकं काय निघणार आहे हेच आपल्याला समजत नाही, कारण आपण आदिवासी मंत्री असून आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी काम करू शकत नाही, आपल्या समाजातील विद्यार्थ्यांना जॉईनिंग देऊ शकत नाही, तर हे आपलं या ठिकाणी चुकतं आहे. आपल्या विद्यार्थ्यावर आपणच अन्याय करतोय शासनामध्ये राहून, हे या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. असाच विषय अधिसंख्य साथीचा सुद्धा होता, जो दोन हजार एकोणवीस ची भरती ज्यात बारा हजार सतरा हजार पेक्षा जास्त भरती आहे, शिक्षकांच्या जागा किंवा इतर ज्या जागा आहेत सहा हजार आठशे साठ जागा अजूनही रिक्त आहे, जे अधिसंख्य आहे, जे जात चोरी किंवा इतर या चोरीच्या माध्यमातून ते या याचा फायदा घेऊन या कास्ट व्हॅलिडिटी आणि इतरचा फायदा घेऊन याची पद हडप केलेली आहे. अशा सहा हजार आठशे जागा वेगवेगळ्या पदांवरती आहे, ते सुद्धा भरती एकोणवीस पासून आजही पेंडिंग आहे. म्हणून आपण या ठिकाणी विचार करतो आहे की शासन जाणीवपूर्वक जे तळागाळातील जे काही होतकरू गरीब विद्यार्थी आहेत आणि जे आता कुठेतरी मेन स्ट्रीम मध्ये येण्यासाठी शिक्षणासाठी किंवा इतर नोकऱ्यांमध्ये येण्याचं काम करतायत किंवा उमेदवारात जे त्यांच्यात पात्र असून सुद्धा त्यांना मात्र त्या नोकऱ्या दिल्या जात नाही. म्हणजे आजही दुर्बल घटकातील जो विद्यार्थी आहेत, आदिवासी बहुल विद्यार्थी आहेत, यांच्यावर मात्र शासन अन्यायच करत आहे हे या ठिकाणी दिसत आहे. हेच आजच्या आपण दृष्टीने हा विचार केलेला आहे. हे संपूर्ण शिक्षक भरती सतरा हजार सतरा हजार तेहतीस पदांची शिक्षक भरती आहे. फक्त एवढ्या जागा शिल्लक आहेत. यावरती जे काही आदिवासी विद्यार्थी आहेत जे आता दोन हजार बावीस मध्ये टेट दिलेली आहे, त्यांना सीटीटी पास आहेत, टीईटी पास आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना या संधीचं सोनं करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि न्याय मिळवण्यासाठी जे काही मंत्री असतील, जे आपले आमदार असतील, स्थानिक आमदार असेल, पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून आपल्यालाही निवेदन देणं, आपल्यालाही त्या मंत्री मंत्र्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री असेल किंवा आदिवासी मंत्री असेल यांना परिपत्रक देणं आणि आपली जाणीव निर्माण करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे सुद्धा आपल्या सर्वांना समजून आहे. आपली एकजूट ही आपल्या सर्व विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकते, नाही तर शासन हा कोणाच्या बापाचा नाही आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे <coughs> आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळणं यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे, हेच आपण या ठिकाणी व्यक्त करतोय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल, या माहितीबद्दल नेमकं काय वाटतंय हे नक्की स्पष्ट comment बॉक्समध्ये कळवा आणि या संदर्भातील अधिक काही माहिती पाहिजे असल्यास Snehnils Art Of Teaching व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, यावरती जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला अधिसंख्य पदांसंदर्भात किंवा हा जो निर्णय आहे या निर्णयासंदर्भात किंवा शिक्षक भरती संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला आपल्या या माध्यमातून आपल्याला देता येणार आहे. आणि अजून आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपण चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.